लाडकी बहीण योजनेमध्ये ज्या महिलांनी अर्ज केलेले आहेत, ज्यांना अर्ज हे अप्रूव्ह झालेले आहेत, अशा महिलांना आता 2100 रुपये हे दिले जाणार आहेत. तर हे 2100 रुपयांसाठी तुम्हाला एक काम करायचं आहे. ते काम काय असणार याबद्दलची माहिती आपण समजून घेऊया. तर महायुतीच्या वचननाम्यामध्ये स्पष्ट नमूद करण्यात आलेलं आहे की आम्ही महिन्याला 1500 रुपये न देता 2100 रुपये देणार आहोत. त्यानंतर महाविकास आघाडीच्या माध्यमातून सुद्धा सांगण्यात आलेलं आहे, जे त्यांचे पंचसूत्र आहे त्यामध्ये सुद्धा नमूद केलेलं आहे की महालक्ष्मी योजनेच्या माध्यमातून दर महिन्याला 3000 रुपये हे महिलांना देण्यात येणार आहेत. तर मित्रांनो, हे जर पैसे आपल्याला पाहिजे असतील तर आपल्याला आपल्या खात्याला डीबीटी लिंक असणे हे अत्यंत आवश्यक आहे. त्यासाठी प्रत्येक महिलांनी एक काम केलं पाहिजे, कारण सरकारचे हे सर्व पैसे डीबीटीच्या अंतर्गत पात्र महिलांच्या खात्यावरती येणार आहेत. हे जर आपल्याला पाहिजे असेल तर सर्वप्रथम आपल्या बँक खात्याला डीबीटी लिंक आहे का ते चेक करून घेणे गरजेचं आहे. तर मित्रांनो, महायुती सरकार आणि महाविकास आघाडी या दोन्ही पक्षांच्या माध्यमातून एक उल्लेख करण्यात आलेला आहे. आता महाविकास आघाडीने जरी त्यांचं सरकार स्थापन झालं तर महालक्ष्मी योजना आम्ही सुरू करणार आहोत आणि त्या योजनेच्या अंतर्गत 3000 रुपये प्रति महिन्याला प्रत्येक महिलाला आम्ही देणार आहोत. त्यानंतर मोफत बस सुद्धा देणार आहोत. आम्ही पूर्णपणे मोफत प्रवास हा करणार आहोत. म्हणजेच कोणत्याही ठिकाणी महिलांना जर प्रवास करायचा असेल तर महाराष्ट्रभर एकही रुपया तिकिटासाठी द्यावा लागणार नाही. आणि त्यानंतर महायुतीच्या जाहीरनाम्यामध्ये एक सुद्धा नमूद करण्यात आलेलं होतं, तो म्हणजे लाडकी बहीण योजना ही त्यांच्या अंतर्गत राबवली जाते आणि त्या योजनेच्या माध्यमातून प्रत्येक महिन्याला प्रति महिना 1500 रुपये हे दिले जातात आहे. तर त्यांचं सरकार हे स्थापन झालं तर त्यांना 1500 रुपये न देता 2100 रुपये प्रति महिना महिलांना दिला जाणार असं देखील स्पष्टपणे सांगण्यात आलेलं आहे. तर आता या महालक्ष्मी योजनेअंतर्गत किंवा लाडकी बहीण योजनेअंतर्गत आता या दोन्ही पैकी एक तरी पक्ष या ठिकाणी स्थापित होणार आहे आणि या ठिकाणी जे सरकार येणार आहे ते या दोन्ही योजनेअंतर्गत आपल्याला खात्यावरती ते पैसे 24 तासाच्या आतमध्ये तात्काळ जर बँकमध्ये पाहिजे असेल तर सर्वात बेस्ट बँक कोणती याबद्दलची देखील माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि पूर्वी आपल्या चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल नोटिफिकेशनला क्लिक करून ठेवा, जेणेकरून येणारी सर्व महत्त्वाची माहिती तुम्हाला भेटत राहील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजना आणि महालक्ष्मी योजना. आता महालक्ष्मी योजना महाविकास आघाडीच्या माध्यमातून जरी त्यांचं सरकार स्थापन झालं तरी या योजनेअंतर्गत महालक्ष्मी योजनेच्या माध्यमातून प्रतिमहा 3000 रुपये हे दिले जाणार आहेत अशी घोषणा या ठिकाणी करण्यात आली. त्यानंतर महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून सुद्धा सांगण्यात आले आहे की आम्ही लाडकी बहीण योजनेमध्ये जर आमचं सरकार आलं तर 2100 रुपये आम्ही देणार आहोत.
तर दोन्ही योजनेच्या माध्यम अंतर्गत जर ज्यांचं सरकार स्थापन होईल किंवा लाडकी बहीण योजना असेल किंवा महालक्ष्मी योजना असेल, या दोन्ही योजना, या दोन्हीपैकी एक योजना तरी नक्की सुरू असणार. तर आता या योजनेचे पैसे आपल्या बँक खात्यामध्ये तात्काळ लवकरात लवकर पाहिजे असेल तर सर्वात बेस्ट बँक कोणती याबाबतची माहिती आपण समजून घ्यायला पाहिजे. तर आता बघा, SBI bank असेल, बडोदा बँक असेल, महाराष्ट्र बँक असेल किंवा या व्यतिरिक्त भरपूर अशा साऱ्या बँक आहेत. तर आता या सर्व बँकमधून जर तात्काळ आपल्याला आधार लिंक करून देणारी बँक अशी कोणती असेल, ती म्हणजे पोस्ट पेमेंट बँक. तर पोस्ट बँक, आता या बँकेमध्ये भरपूर अशा महिलांनी नवीन खाते खोललेले आहेत. आता ते खाते 24 तासाच्या आत ऑटोमॅटिक आधार लिंक होतं आणि डीबीटी ला सुद्धा ते खातं लिंक होऊन ऑटोमॅटिक जातं. तर आता डीबीटी ला लिंक झाल्यामुळे हे पैसे तात्काळ तुमच्या डीबीटीच्या अंतर्गत तुमच्या बँक खात्यामध्ये सहजरित्या आपल्याला मिळवता येतात. तर आता यामध्ये SBI ला सुद्धा खूप प्रोसेस लागते आणि रांगा खूप असल्यामुळे त्या ठिकाणी SBI मध्ये सुद्धा तुम्हाला पैसे हे येणारच आहेत, पण त्या ठिकाणी वेळ लागतो. त्यासाठी त्या व्यतिरिक्त जी काही बाकीचे सुद्धा बँक आहेत त्या ठिकाणी सुद्धा आपापल्याला सहजरित्या हे पैसे येतात. पण सर्वात बेस्ट सरकार मान्य बँक असेल ती म्हणजे पोस्ट पेमेंट इंडिया बँक. तर आता या पोस्ट बँक मध्ये जर आपण खातं खोलले असेल तर 24 तासाच्या आत कमी पैशामध्ये ते खातं निघतं आणि त्या खात्यामध्ये डायरेक्ट डीबीटी ला लिंक होतं. त्यासाठी शक्यतो जर तुमचे पैसे हे आतापर्यंत आधार लिंक नसल्या कारणामुळे तुम्हाला जर येत नसतील तर एक काम करायचं आहे. जर तुमचे हे लाडके बहीण योजनेचे पैसे असेल किंवा या व्यतिरिक्त जे काही सरकारी योजने राबवल्या जातात त्या योजनेचे पैसे असतील, तुम्हाला डीबीटीच्या अंतर्गत मिळत असतील तर कोणत्याही बँक तुम्हाला चेंज करण्याची गरज नाही किंवा डबल लिंक करण्याची सुद्धा गरज नाही. तर आता जर तुमच्या बँक खात्यामध्ये आतापर्यंत सरकारी योजनेचे जर पैसे आले नसतील तर तात्काळ ते पैसे तुमच्या खात्यावरती पाहिजे असतील तर सर्वात बेस्ट म्हणजे इंडिया पोस्ट पेमेंट बँक तर आहे. तर त्या बँकेमध्ये नवीन खातं ओपन केल्यानंतर फक्त 100 ते 200 रुपयामध्ये हे खातं तुम्हाला सहजरित्या खोललं जातं आणि पेटीएम सारखं तुम्हाला एक पासबुक सुद्धा यामध्ये दिलं जातं. त्यामुळे तुमचे हे पैसे बाकी आहेत ते कोणत्याही बँकेमध्ये न जाता पोस्ट पेमेंट बँकमध्ये सहजरित्या तुम्हाला घेता येतात. आणि हे जे खातं आहे ते तुम्ही सहजरित्या तुम्हाला तुमच्या फोन पे तील असेल किंवा गुगल पे असेल, पेटीएम असेल, इतर कुठेही तुम्हाला हे खातं लिंक करता येतं. तुम्ही डायरेक्ट गुगल पे, फोन पे, पेटीएम याच्या माध्यमातून कोणत्याही ठिकाणी तुम्हाला सहजरित्या व्यवहार सुद्धा यामध्ये करता येतो. तर अतिशय महत्वपूर्ण ही माहिती आहे. भरपूर असे लाभार्थी विचारणा करत आहेत की सर, आम्ही नेमकं कोणत्या बँकेला खातं खोलायला पाहिजे आणि कोणत्या बँकमध्ये आम्हाला जलद गतीने पैसे घेता येईल. तर आता कमेंटमध्ये अशी काही लोक आपल्याला व्हॉट्सअप ग्रुपवर ते सुद्धा चॅट करत होते. तर अशा सर्वांसाठी एक महत्वपूर्ण माहिती आहे. प्रत्येक योजनेचे जर पैसे तुम्हाला खात्रीपूर्वक अचूकरित्या तात्काळ जर पाहिजे असतील तर सर्वात बेस्ट बँक आहे पोस्ट पेमेंट बँक. तर मित्रांनो, आता ही बँक मी बेस्ट का म्हणत आहे, कारण सरकारची ही बँक आहे आणि सरकार अंतर्गत ही बँक चालू आहे आणि डीबीटीला लवकरात लवकर लिंक होते आणि डीबीटीला लिंक होतं, आधारला लिंक होतं, त्यासाठी ही सध्या बेस्ट बँक आहे. धन्यवाद.